नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रामध्ये मी ज्योती आंबेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. गोवा आणि पंजाब विधानसभा निवडणुका प्रचाराची रणधुमाळी आज संध्याकाळी संपणार. राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरच्या आभारदर्शक ठरावावर राज्यसभेत चर्चा सुरू. खासदार ई. अहमद यांच्या पार्थिवावर आज केरळमध्ये अंत्यसंस्कार. डिजिटल तंत्रज्ञान देशात सर्वदूर पोहोचवण्यासाठी सरकार प्रयत्नशील, राज्यवर्धन राठोड. ओडीशा इथल्या कोरापूट इथं नक्षलवादी हल्ल्यात 8 पोलीस जवान शहीद, 6 जण जखमी. आणि बंगळुरू T20 cricket सामन्यात भारताचा इंग्लंडवर 75 धावांनी विजय, यजुवेंद्र चहलचे 6 बळी. आणि आता सविस्तर वृत्त. गोवा आणि पंजाब या दोन्ही राज्यांच्या विधानसभा निवडणुकीचा प्रचार आज संध्याकाळी थंडावणार आहे. या दोन्ही राज्यात 4 फेब्रुवारीला मतदान होणार आहे. गोव्यामधल्या प्रचाराच्या रणधुमाळीविषयी आणि मतदानाच्या तयारीविषयी अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शिशिर शेलार.
आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. विधानसभेच्या निवडणुकीसाठी अनेक उमेदवार यावेळेला गोव्यामध्ये रिंगणात आहेत. जवळपास 250 उमेदवार हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यापैकी 119 उमेदवार उत्तर गोव्यातले असतील तर 131 उमेदवार हे दक्षिण गोव्यातले असतील. त्यासाठी अनेक प्रकारे कॅम्पेनिंग करण्यात आली, एक्सटेन्सिव्ह कॅम्पेनिंग करण्यात आली पॉलिटिकल पार्टीजकडून. आपण ज्या प्रकारे बघितलं की यावेळेला गोव्याची लढत ही खूपच रंगतदार यासाठी देखील होणार आहे, कारण का यापूर्वी आपण बघितलं असेल की बीजेपी आणि काँग्रेस ह्या दोन मुख्य पार्टीज या एकूण इलेक्शन निवडणुकी प्रक्रियेमध्ये मोठ्या पार्टीज होत्या, गणल्या होत्या. पण यावेळेला जर आपण बघितलं तर काँग्रेस आणि बीजेपी बरोबरच ज्या अन्य क्षेत्रीय पार्टी त्याच्यामध्ये मग महाराष्ट्र गोमंतक पार्टी असो अथवा नवीन उदयास आलेली गोवा सुरक्षा मंच असो, त्याचबरोबर दिल्लीतली आम आदमी पार्टी देखील यावेळेला निवडणूक उतरणार आहे. शिवसेना देखील निवडणुकांमध्ये आहे आणि युनायटेड गोवन्स या पार्टीचा, त्याचबरोबर कुठे कुठे काँग्रेसची सहभागी पहिली असलेली पार्टी गोवा फॉरवर्ड देखील यावेळेला निवडणूक रिंगणात आहे. त्याच्यामुळे ही एकूणच रंगत बहुकोणीय रंगत यावेळी होणार आहे. आणि जाणकारांचं असं मत आहे की यावेळेला कशा प्रकारे मतदान होईल, मतांची विभागणी कशा प्रकारे होईल हे सध्या तरी भाषित करण्यावरती खूपच लवकर होईल. आणि त्याच्यामुळे एकूणच गोव्याची परिस्थिती खूपच खूपच रंगतदार बनत चालली आहे. गोव्याचे एकूणच इलेक्शन खूपच रंगतदार बनत चाललं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे यावेळेला बघाल तर एकूणच महिला उमेदवारांचा टक्का हा गोव्याच्या निवडणुकांमध्ये सर्वात जास्त असतो आणि यावेळेला युवा मतदार देखील त्याच्या बरोबर आहेत आणि त्याच्यामुळेच ज्या पॉलिटिकल पार्टीज आहेत ज्यांनी आपली घोषणापत्र सादर केले त्याच्यामध्ये जास्तीत जास्त रोजगार युवांना देण्यासाठी आणि त्याचबरोबर महिलांसाठी अनेक उपाययोजना त्यांनी केलेल्या आहेत घोषणापत्रामध्ये. तर या दोन महत्त्वाच्या मुद्दे असतील. बीजेपीचे पण जर एकूणच बघितलं ज्या प्रकारे घोषणापत्र बीजेपीने हे साफ केलेलं आहे की ह्या आजच्या ह्याच्यामध्ये रोजगार हा त्यांचा महत्त्वाचा मुद्दा असेल आणि त्याचबरोबर विकास हा देखील महत्त्वाचा मुद्दा असेल. त्याचप्रकारे काँग्रेसकडून सांगण्यात आलं आहे घोषणापत्रामध्ये की स्वच्छ आणि साफ सरकार देण्याचा त्यांचा प्रयत्न असेल आणि त्याचबरोबर जास्त नवे चेहरे जे काँग्रेसकडून देण्याचा प्रयत्न काँग्रेस करत आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, ज्या क्षेत्रीय पार्ट्या, इकडच्या स्थानिक पार्ट्या ह्याच्यामध्ये आहेत, ज्यामध्ये महाराष्ट्रवादी गोमंतक पक्ष असो, गोवा सुरक्षा मंच असो आणि त्याचबरोबर शिवसेना, या तिघांनी गठबंधन केलेलं आहे आणि त्यांचे महत्त्वाचे मुद्दे म्हणजे ज्या प्रकारे भाषा माध्यम गोव्यामध्ये आहे हा त्यांचा प्रमुख मुद्दा आहे आणि त्याचप्रकारे संस्कृतीचं जतन, गोव्याच्या संस्कृतीचं जतन आणि संस्कार केलं जाईल याकडे देखील या पार्टीचा, या एकूण गठबंधनाचं लक्ष असेल. तर एकूणच बघाल तर गोव्याचं चित्र खूप तापलेलं आहे. आजचा शेवटचा दिवस आहे, संध्याकाळी सगळ्या प्रचाराच्या तोफा थंडावतील आणि त्यानंतर येत्या 11 तारखेला जे आहे गोव्याच्या एक मतमोजणी होईल आणि त्यानंतरच समजेल की गोव्याने अखेर कोणाला आपलं मत दिलेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ज्या प्रकारे इलेक्शन कमिशन गोव्यामध्ये कार्यरत आहे, यावेळेला जर बघितलं तर इलेक्शन कमिशनने हे सांगण्यात आलं की जवळपास 50 CRPF battalion एकूण गोव्यामध्ये आहेत. त्याचबरोबर एक्स्ट्रा पोलीस फोर्स देखील गोव्यामध्ये तैनात करण्यात आले, जेणेकरून कुठल्याही प्रकारची इलिगल ॲक्टिव्हिटीज गोव्यात घटू नये. आपल्याला सगळ्यांना माहिती असेल की ज्या प्रकारे पैशांची देवाणघेवाण होते, ज्या प्रकारे दारूचं वाटप शेवटच्या काळात होतं, त्यासाठी देखील करडी नजर इलेक्शन कमिशनची या एकूण व्यवहारावरती आहे आणि ठिकठिकाणी त्यांनी फ्लाईंग स्क्वॉड्स देखील बसवण्यात आलेले आहेत. यावेळेला इलेक्शन कमिशनने एकूण सोशल मीडियाचा देखील वापर केला आहे. ज्या प्रकारे एक युवा मतदार गोव्यामध्ये आहे त्यांना आकर्षित करण्यासाठी इलेक्शन कमिशनने वेगवेगळ्या उपाययोजना केलेल्या आहेत, जेणेकरून जास्तीत जास्त युवा मतदार जो आहे पोलिंग बूथ जवळ येईल याची देखील उपाययोजना केलेली आहे. यावेळेला वेगळी परिस्थिती गोव्यामध्ये अशी देखील आहे की इलेक्शन कमिशनकडून व्हीव्हीपॅट मशीनचा उपयोग करण्यात येईल. व्हीव्हीपॅट मशीन ही अशी मशीन आहे जेणेकरून मतदार जेव्हा वोट करतील तेव्हा त्यांना एक रिसिप्ट त्या मशीनमध्ये दिसेल की अखेर त्यांनी शेवटी कोणाला वोट केलेला आहे. ती रिसिप्ट त्या मशीनमध्येच राहील, पण एकूणच पारदर्शिता कशा प्रकारे जास्तीत जास्त या इलेक्शन प्रोसेसमध्ये येईल हा त्या पाठीमागचा मानस आहे. आणि गोव्यामध्ये पहिल्यांदा जितके पोलिंग स्टेशन आहे, जितके पोलिंग बूथ आहेत, प्रत्येक ठिकाणी व्हीव्हीपॅट मशीन बसवण्यात आलेली आहे. एक महत्त्वाची गोष्ट आहे.
गोव्यानंतर आता वळूया पंजाबकडे. पंजाबमध्ये विधानसभा निवडणुकीसाठी येत्या 4 तारखेला 117 जागांसाठी एकाच टप्प्यात मतदान होणार आहे. अकाली दल, भाजपा, काँग्रेस आणि आम आदमी पार्टी या पक्षांमध्ये सत्ता स्थापनेसाठी चुरस आहे. प्रचाराचा आजचा शेवटचा दिवस असल्यानं जास्तीत जास्त प्रचारसभांना हजेरी लावण्यासाठी उमेदवारांची धावपळ सुरू आहे. मुख्यमंत्री प्रकाशसिंह बादल आणि काँग्रेसचे कॅप्टन अमरिंदर सिंग यांच्यात लांबी मतदारसंघात सामना होणार आहे. काँग्रेसमध्ये प्रवेश केलेले नवज्योत सिंग सिद्धू अमृतसर पूर्वमधून निवडणूक लढवत आहेत. 11 मार्चला निवडणूक निकाल जाहीर होणार आहेत. पंजाब आणि गोवा विधानसभा निवडणुकांचा प्रचार आज थंडावणार असल्याच्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगानं तपशीलवार मार्गदर्शक सूचना जारी केल्या आहेत. मतदारसंघात नाव नोंदणी नसलेल्या सर्व राजकीय नेते आणि कार्यकर्त्यांना आज 5 वाजल्यापासून शनिवारी संध्याकाळी 5 वाजेपर्यंत प्रतिबंध लागू राहील.
या संदर्भात पोलीस आणि नागरी प्रशासनाला आवश्यक त्या मार्गदर्शक सूचना करण्यात आल्या आहेत. पंजाब आणि गोव्यामध्ये राजकीय पक्ष आणि उमेदवारांनी येत्या 3 आणि 4 तारखेला वर्तमानपत्रात जाहिराती प्रसिद्ध करण्यापूर्वी निवडणूक आयोगाची पूर्व परवानगी घेणं आवश्यक असल्याचं आयोगानं म्हटलं आहे. मुद्रित माध्यमात दिशाभूल करणाऱ्या जाहिराती दिल्याची काही उदाहरणं यापूर्वी घडल्याच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आला आहे. संसदेच्या दोन्ही सदनासमोर राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी केलेल्या अभिभाषणाबद्दल आभार व्यक्त करणाऱ्या ठरावावर राज्यसभेत आज चर्चा सुरू आहे. केंद्रीय मंत्री रविशंकर प्रसाद यांनी चर्चेला सुरुवात केली. बेटी बचाव बेटी पढाव, सबका साथ सबका विकास, स्वच्छ भारत या मुद्द्यांचा परामर्श राष्ट्रपतींनी आपल्या भाषणात घेतल्याचं रविशंकर प्रसाद यांनी सांगितलं. दरम्यान तृणमूल काँग्रेसच्या सदस्यांनी आज राज्यसभेत सभात्याग केला. पक्षाचे लोकसभेतले नेते सुदीप बंडोपाध्याय यांना राजकीय सूडबुद्धीपोटी अटक करण्यात आल्याचा या सदस्यांचा आरोप आहे. सरकारनं या आरोपाचं खंडन केलं आहे. 500 आणि 1000 रुपयांच्या नोटा चलनातून बाद करण्याच्या सरकारच्या निर्णयाला तृणमूल काँग्रेसनं विरोध दर्शवल्यापासून केंद्र सरकारनं तपास यंत्रणा पाठवायला सुरुवात केल्याचा आरोप डेरेक ओब्रायन यांनी हा मुद्दा शून्य प्रहरात उपस्थित करताना केला. बंडोपाध्याय यांच्या अटकेशी केंद्र सरकारचा संबंध नसल्याचं सांगून संसदीय कामकाज राज्यमंत्री मुख्तार अब्बास नक्वी यांनी या आरोपाचं खंडन केलं आहे. भ्रष्टाचाराला जबाबदार असणाऱ्या विरोधात कायदा योग्य ती कारवाई करेल, यामध्ये सूडबुद्धीचा प्रश्नच उद्भवत नाही असंही त्यांनी स्पष्ट केलं. तामिळनाडूच्या माजी मुख्यमंत्री जयललिता यांना भारतरत्न हा सर्वोच्च नागरी पुरस्कार मरणोत्तर द्यावा अशी मागणी अण्णा द्रमुकच्या सदस्यांनी सदनात केली. माजी केंद्रीय मंत्री ई. अहमद यांच्या निधनामुळे आज लोकसभेचं कामकाज स्थगित ठेवण्यात आलं आहे. माजी केंद्रीय मंत्री खासदार ई. अहमद यांच्या पार्थिवावर आज केरळमध्ये कन्नूर इथं अंत्यसंस्कार होणार आहेत. मंगळवारी लोकसभेचं कामकाज सुरू असताना त्यांना अत्यवस्थ वाटू लागल्यानं रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र उपचारादरम्यान त्यांचं निधन झालं. देशभरात डिजिटल तंत्रज्ञानाची व्याप्ती सर्वदूर पोहोचवण्यासाठी केंद्र सरकार प्रयत्नशील असल्याचं माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री राज्यवर्धन राठोड यांनी म्हटलं आहे. प्रादेशिक आणि उपग्रह प्रसारणासंदर्भातल्या 23व्या आंतरराष्ट्रीय परिषद आणि प्रदर्शनाचं उद्घाटन करताना ते आज नवी दिल्लीत बोलत होते. डिजिटल तंत्रज्ञानामुळे जनतेशी जोडलं जाण्यासाठी मदत होईल असंही ते म्हणाले. जनतेशी उत्तम संपर्कासाठी आकाशवाणी, इंटरनेट आणि इतर तंत्रज्ञानविषयक मंच एकत्र आणण्याचं आवाहन त्यांनी केलं. प्रसारण क्षेत्रामध्ये ग्राहकांना उत्तम सेवा उपलब्ध करून देणं ही काळाची गरज असल्याचं राठोड यांनी सांगितलं.
मूलतत्ववादी दहशतवाद्यांना आपल्या देशामध्ये प्रवेश करता येऊ नये यासाठी कुवेतनं पाकिस्तान, अफगाणिस्तान, इराण, इराक आणि सिरियामधल्या प्रवाशांना व्हिसा देणं थांबवलं आहे. कुवेतमधल्या अधिकाऱ्यांनी या देशातल्या नागरिकांच्या पर्यटक, व्यापार आणि इतर प्रकारच्या व्हिसांवर निर्बंध घातले आहेत. मूलतत्ववादी दहशतवादी कुवेतमध्ये मोठ्या प्रमाणावर स्थलांतरित होण्याची भीती कुवेतला वाटत आहे. त्यामुळे या 5 देशातल्या नागरिकांनी कुवेतमध्ये येण्यासाठी व्हिसा मागू नये असं कुवेत सरकारनं सांगितलं आहे. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी 7 मुस्लिम बहुल देशातल्या नागरिकांवर 90 दिवसांची प्रवेशबंदी जाहीर केल्यानंतर कुवेतनं हे पाऊल उचललं आहे. चाचेगिरीच्या आरोपावरून टागो या आफ्रिकी देशामध्ये 2013 पासून तुरुंगवास भोगणाऱ्या 5 भारतीयांची सुटका करण्यात आल्याची माहिती परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांनी दिली आहे. केरळमधल्या या 5 जणांच्या सुटकेसाठी टोगोमधल्या भारतीय राजनैतिक कार्यालयानं आणि दूतावासानं केलेल्या मदतीची त्यांनी प्रशंसा केली. एका मर्चंट नेव्ही कंपनीसाठी काम करणारे हे कर्मचारी मुंबईहून दक्षिण आफ्रिकेला जहाजानं जात असताना त्यांना अटक करण्यात आली होती. 2013मध्ये टोगोच्या किनारपट्टीवर चाचेगिरी केल्याचा त्यांच्यावर आरोप होता. 2017-18 या शैक्षणिक वर्षापासून केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ अर्थात सीबीएसईच्या 10वीच्या विद्यार्थ्यांना बोर्डाची परीक्षा अनिवार्य करण्यात आली आहे. सीबीएसईनं यासंदर्भातली अधिसूचना जारी केली आहे. बोर्डाच्या परीक्षांसाठी मूल्यमापन आराखड्याची नव्यानं रचना करण्यात आली असून हा आराखडा सीबीएसईनं जारी केला आहे. त्यानुसार या विद्यार्थ्यांना 10वीच्या पूर्ण वर्षभराच्या अभ्यासक्रमाचा अभ्यास करावा लागणार आहे. यापूर्वी विद्यार्थ्यांना बोर्डाच्या किंवा शाळेच्या अंतर्गत परीक्षा असा दुहेरी पर्याय उपलब्ध होता. मात्र नव्या निर्णयानुसार 2017-18 या शैक्षणिक वर्षासाठी केवळ बोर्डाच्या परीक्षाच अनिवार्य करण्यात आल्या आहेत. बोर्डाच्या परीक्षा 80 गुणांच्या तर अंतर्गत मूल्यमापनासाठी 20 गुण असतील. या दोन्हींमध्ये उत्तीर्ण होण्यासाठी 33% गुण मिळवणं आवश्यक असल्याचं सीबीएसईनं जारी केलेल्या पत्रकात म्हटलं आहे. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी सादर केलेल्या अर्थसंकल्पाचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वागत केलं आहे.
केंद्रीय मंत्री अरुण जेटली यांनी मांडलेला अर्थसंकल्प नवभारताची निर्मिती करणारा आणि बहुजनांचा अर्थसंकल्प आहे. या अर्थसंकल्पाने गरीब, शेतकरी, तरुण, महिला, दलित, आदिवासी आणि अल्पसंख्याक या प्रत्येकाकरता विकासाचं नवं दालन या ठिकाणी खुलं केलं आहे. राजकीय फंडिंगच्या संदर्भात, पॉलिटिकल फंडिंगच्या संदर्भात एक अत्यंत पारदर्शी अशा प्रकारची भूमिका या ठिकाणी अर्थसंकल्पामध्ये मांडण्यात आलेली आहे आणि या देशातला भ्रष्टाचार आणि काळा पैसा संपवण्याकरता या संकल्पनेतून खऱ्या अर्थानं एक अत्यंत महत्त्वपूर्ण पाऊल उचललं जाणार आहे.
खूप स्वागतार्ह अशा यात काही तरतुदी केलेल्या आहेत. सर्वसामान्यपणे अशी मानसिकता आहे की जर कराचा दर कमी असला तर स्वतःहून लोक कर भरण्यासाठी पुढे येतील व जास्तीत जास्त कर संकलन होऊ शकेल. या दृष्टीने माननीय अर्थमंत्र्यांनी कराचा दर जो 5 लाखापर्यंत 10% होता त्याला कमी करून त्यांनी 2.5 लाखापर्यंत आणलेला आहे, जेणेकरून आता सर्वजण स्वतःहून आपलं करदायित्व भरण्यासाठी पुढे येतील व रिटर्न भरतील अशी माफक अपेक्षा त्यांनी या बजेटमध्ये केलेली आहे.
बजेटमधलं वेगळेपण हे नक्की आहे की या बजेटमध्ये योजना आहे, या बजेटमध्ये प्लॅनिंग आहे आणि या बजेटमध्ये एक्झिक्युशन अत्यंत चांगल्या पद्धतीने कसं राबवलं जाईल याची माहिती आणि सिस्टीम सांगण्यात आलेली आहे. थोडक्यात म्हणजे हे पैशाचं आणि सिस्टीमचं बजेट आहे असं म्हणायला लागेल.
महिला म्हणून मी महिला बालकल्याण समिती विकासासाठी आजपर्यंत सरकारने उच्चांकी तरतूद अशी ह्या सरकारने केलेली आहे.
लोकांचा जो विचार झाला आहे सर्वसामान्य जनतेचा, तो अतिशय चांगल्या प्रकारे केलेला आहे विचार. स्त्रियांच्या बाबतीत असू दे, महिला सबलीकरण, बालकल्याण, कृषी, आणखीन रोजगार, ह्या सगळ्या क्षेत्रात जे बजेट आता सादर झालेले आहे ते खूप चांगल्या पद्धतीने झालं आहे. त्यामुळं सबका साथ सबका विकास याप्रमाणे हे बजेटला एक नाव देता येईल.
फारच जिकडे तिकडे प्रचार सुरू आहे आणि ह्या स्किल डेव्हलपमेंटमुळे नो डाऊट की ग्रामीण रोजगार, ग्रामीण तरुणाला स्किल डेव्हलपमेंटचा फायदा होईल, परंतु जोपर्यंत देशाचं औद्योगिकरण व्यवस्थित होत नाही, GDP वाढत नाही, तर हे लोक जे स्किल डेव्हलपमेंट प्रोग्राम, स्किल डेव्हलपमेंटमध्ये ट्रेनिंग घेतलेले मुलं आहेत त्यांचं मला भविष्यात काहीतरी प्रश्नचिन्ह दिसतो आहे.
हिसाब से एज it is budget है, जैसे पहले था वो अभी है, कोई ऐसा चेंज नहीं है उसमें। थोड़ा बहुत चेंज जो उन्होंने बढ़ाया है 2.5 से 3 लाख या के जो या 5 लाख का किया है, उसका जो कम किया है तो उसमें हमें फायदा है। बाकी ऐसा गृहिणी के लिए नहीं, गैस हम सोचे थे गैस में थोड़ा कुछ रियायत होगी या हमारे किचन में सब्जी महंगी है, बाकी दूसरी चीजें हैं जो महंगी हैं, उसमें कहीं कोई हमको मतलब चेंज नहीं मिला है।
सर्व गावांना वीज आणि 2019 पर्यंत 1 करोड लोकांना मोफत घरं देण्याचा मोदी सरकारचा निर्णय एकदम रास्त आहे आणि त्यामुळेच मला वाटतं की हे बजेट एकदम व्यवस्थित आहे.
सर्वांचाच या बजेटमध्ये विचार केलेला आहे. त्याच्यामध्ये महिला आहेत, शेतकरी आहेत, ग्रामीण भाग आहे, युवकांसाठी स्टार्टअपच्या काही योजना त्यांनी आणलेल्या आहेत, नोकरदारांसाठी टॅक्समध्ये काही प्रमाणामध्ये कपात केलेली आहे. तर एकंदरीत या बजेटवर लक्ष दिलं तर सर्वसमावेशक असं हे बजेट आहे. स्टार्टअपसाठी काही नवीन योजना त्याच्यामध्ये आहेत, त्या योजनांचा नक्कीच युवकांना फायदा होईल.
अपेक्षित डिजिटल अर्थव्यवस्थेच्या उभारीसाठी अनेक योजना या अर्थसंकल्पात जाहीर झालेल्या आहेत. टियर 2 टियर 3 म्हणजे छोट्या शहरांमध्ये अत्युच्च बँडविड्थ आणि अर्थव्यवस्थेला उभारी देण्यासाठी आपला जो विशेषतः ग्रामीण निमशहरी भागातील उद्योजक आणि व्यावसायिक वर्ग आहे त्यांना या अर्थव्यवस्थेत आणण्यासाठी अनेक योजना ह्या बजेटमध्ये जाहीर झालेल्या आहेत आणि अनेक युवकांना आणि विद्यार्थ्यांना याच्यात उद्योजकतेच्या खूप मोठ्या संधी सापडतील.
आणि शेतकऱ्यांसाठी अतिशय चांगला बनवलेला अर्थसंकल्प आहे. आणि जसं यावर्षी मादक पदार्थ आहेत, टोबॅको आहे, तसंच बाकी जे काही मादक पदार्थ आहेत त्यांच्यावर जे टॅक्स लावलेले ते अतिशय उत्तम आहे. सामोरेही ते असंच टॅक्स लावत राहावे जेणेकरून या पदार्थांची विक्री कमी होईल आणि जीवनावश्यक ज्या वस्तू आहेत त्या पण त्यांच्यावरचा कर कमी केलेला आहे. त्यामुळे गोरगरिबांना, सर्वसामान्य नागरिकांना ज्या जीवनावश्यक वस्तू आहेत त्या घेणं परवडेल.
ओदिशामध्ये कोरापूट जिल्ह्यामध्ये आंध्र प्रदेशच्या सीमेजवळ माओवाद्यांनी केलेल्या भूसुरुंगाच्या स्फोटामध्ये 8 पोलीस जवान शहीद झाले तर इतर 6 जण जखमी झाले. ओदिशाच्या सशस्त्र पोलीस दलाच्या 13 जवानांना घेऊन जाणारी व्हॅन जगदलपूर विशाखापट्टणम राष्ट्रीय महामार्गावर स्फोट करून उडवून देण्यात आली. अत्याधुनिक स्फोटकांचा वापर करून हा स्फोट घडवण्यात आला. क्रिकेट. भारत आणि इंग्लंड यांच्यात बंगळुरू इथं झालेल्या तिसऱ्या आणि शेवटच्या T20 cricket सामन्यात इंग्लंडचा 75 धावांनी धुवा उडवत भारतानं T20 cricket सामन्याची मालिका 2-1 अशी जिंकली. या निर्णायक सामन्यामध्ये भारतीय फलंदाजांना सूर गवसला. कर्णधार विराट कोहली झटपट बाद झाल्यानंतरही सुरेश रैना आणि महेंद्रसिंग धोनीनं फटकेबाजी सुरू ठेवली. युवराजनं 10 चेंडूत 3 षटकार आणि 1 चौकारासह 27 धावा केल्या. त्यामुळे भारतानं 20 षटकात 230 धावांचं आव्हान उभं केलं. या धावसंख्येचा पाठलाग इंग्लंडकडून सुरू होता. मात्र 13व्या षटकानंतर भारताची फिरकी गोलंदाज यजुवेंद्र चहलच्या प्रभावी माऱ्यामुळे सामन्याचं चित्र बदललं. इंग्लंडच्या फलंदाजांनी त्यांच्यासमोर शरणागती पत्करली आणि 17व्या षटकात इंग्लंडचा डाव 127 धावांवर आटोपला. यजुवेंद्र चहलनं 25 धावात 6 गडी बाद केले आणि T20 सामन्यात 5 किंवा त्यापेक्षा जास्त गडी बाद करणारा तो पहिला भारतीय गोलंदाज ठरला. त्यालाच सामनावीराचा किताब मिळाला. या विजयामुळे भारतानं इंग्लंडविरुद्ध कसोटी, 50 षटकांची आणि T20 अशी तिन्ही मालिका जिंकण्याची कामगिरी केली आहे. आणि आता ठळक बातम्या पुन्हा एकदा. गोवा आणि पंजाब विधानसभा निवडणुका प्रचाराची रणधुमाळी आज संध्याकाळी संपणार. राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरच्या आभारदर्शक ठरावावर राज्यसभेत चर्चा सुरू. खासदार ई. अहमद यांच्या पार्थिवावर आज केरळमध्ये अंत्यसंस्कार.
डिजिटल तंत्रज्ञान देशात सर्वदूर पोहोचवण्यासाठी सरकार प्रयत्नशील, राज्यवर्धन राठोड. ओडिशा इथल्या कोरापूट इथं नक्षलवादी हल्ल्यात 8 पोलीस जवान शहीद, 6 जण जखमी. आणि बंगळुरू T20 cricket सामन्यात भारताचा इंग्लंडवर 75 धावांनी विजय, यजुवेंद्र चहलचे 6 बळी. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. तत्पूर्वी.